शाळा सुरू झाल्यामुळे चिमुकल्या किलबिलत्या पाखरांचा उत्साह आनंद देणारा होता. मुलांचे शाळेमध्ये परतल्यानंतरचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. कोविडचे सर्व नियम पाळून शाळा आजपासून सुरू करण्यात आल्या आहेत. योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या आहेत, असे राज्याचे महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज येथे सांगितले. राज्यभरात आजपासून 8वी ते 12वीचे वर्ग सुरू करण्यात आले आहेत. त्यामुळे गेल्या 2 वर्षापासून कोरोनामुळे बंद असलेल्या शाळा पुन्हा एकदा गजबजल्या आहेत. महिला व बालविकास मंत्री ठाकूर यांनी जिल्ह्यातील काही शाळांची पाहणी केली. यावेळी ठाकूर यांनी शाळा व्यवस्थापनाला खबरदारीच्या उपाययोजना काटेकोरपणे राबविण्याची सूचना केली. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी अतिशय आनंदात उपस्थित झाले असून जुन्या मित्रांच्या भेटीगाठी आणि नवीन पुस्तके यामध्ये विद्यार्थी रमून गेले आहेत. शाळा अचानक सुरू करण्यात आल्याने मागच्या वर्षीचा गणवेश तोकडा झाल्याने रंगीबेरंगी कपड्यात शाळेत जाण्याची मौज सगळ्यांनी अनुभवली. महिला व बालविकास मंत्र्यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी दिलखुलास संवाद साधला. मास्क लावणे अनिवार्य आहे. सातत्याने हात स्वच्छ धुणे आणि सॅनिटायझर करणे तसेच योग्य अंतर राखणे अशा कोविड प्रतिबंधक सूचनाही त्यांनी विद्यार्थ्यांशी सहज संवाद साधताना केल्या. शाळेत सातत्याने स्वच्छता राखण्याचे आणि मुलांना कोरोनाचे नियम पाळण्याविषयी सजग करण्याच्या सूचना शाळा व्यवस्थापनाला ठाकूर यांनी दिल्या. वेळोवेळी आरोग्याचा आढावा घेऊन कोरोनाची तिसरी लाट थोपवण्यासाठी निर्देश प्रशासनाला देण्यात आले आहेत, असे ठाकूर यांनी सांगितले.
उत्साह आपल्याला दिसतो आहे. मी एका मुलाला विचारलं की का रे तुम्ही रंगीत कपड्यामध्ये युनिफॉर्ममध्ये आले नाही, म्हणे छोटे झाले कपडे. तर त्यांना वर्ष सव्वा दीड वर्ष आठवून गेलेलं आहे का शाळा बंद झाल्या होत्या आणि आता नवीन युनिफॉर्म त्यांच्याकडे नव्हता, तर त्यांना अजून वेगळा आनंद की शाळेमध्ये आम्ही येतोय पण रंगीत कपडे घालून येतोय. तर शाळा पेंडेमिकमुळे आपल्याला बंद कराव्या लागल्या होत्या, त्या मजबुरी होती, महामारी होती आणि सगळे कोविडचे प्रोटोकॉल फॉलो करून आता आपल्याला इथे दिसतंय की इथे सगळं टेम्परेचर मेजर, सगळं सॅनिटायझिंग सगळं सुरू आहे. तर ही कोविडची तिसरी लाट आली नाही पाहिजे ह्याचं पूर्ण प्रिकॉशन्स घेतोय आणि शाळा देखील या ठिकाणी सुरू केली आहे.
Vidarbha news bureau, Amravati.